नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या मिरा शेळके फॅमिली या चॅनलमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ पाठीमागच्या व्हिडिओला खूप माझ्या प्रतिसाद दिला. व्हिडिओ होता अं, मामीने जेवाय बोलवून वीज दिलं. ह्या व्हिडिओला खूप लाईक आणि आपलं सबस्क्राईब खूप वाढलेले आहेत. त्यांचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे बघा. आणि आजची बी गोष्ट खूप अं, मनाला हळवा लागणारी किंवा आपला हृदय पेलवून टाकणारी अशी गो- घटना घडलेली आहे बघा. आणि दोन हजार तेवीस वर्ष होतं आणि घटना आहे यू पीची. सकाळ सकाळ नऊ वाजलेल्या सासूबाईने सून उठना म्हणून दरवाजा व- वाजवला. दरवाजाला आतनं कडी होती, दरवाजा काय उघडना, आवाज दिला तरी आ आणि आरती आरती म्हणायची, ती काय आतनं दरवाजा उघडना उघडना म्हणून तिनं कालवा केला सासूबाईने तिच्या. आणि दिराला सासूने त्या आपल्या धाकट्या मुलाला नवऱ्याला कालवा करून बोलवून त्या दोघांनी दरवाजा तोडला, कडी तोडली आणि आत गेली तर बघते तर काय नवीन सुनबाई फॅनला लटकलेली आहे आणि तिचा मृत्यू झालेला आहे त्या आरतीचा. मग मृत्यू झाल्यानंतर त्या तिच्या नवऱ्याला फोन करते ती की असं असं झालं आहे आणि लवकर तू ये. लगे पोलिसांना फोन करते ती, बॉडी खाली घेते ती, पोलिस येते ती. तर पोलीस आल्यानंतर त्यांना तिथं एक चिठ्ठी गावती. त्या चिठ्ठीत असं लिहिलं होतं की मी ह्या लग्नात खुश नव्हते, हे लग्न झाल्यापासून मी खूप दुःखी होते, माझं एका मुलावर प्रेम होतं म्हणून मी आत्महत्या करत आहे, त्याच्याशी माझं लग्न झालं नाही म्हणून. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, खाली आरती सही केली होती. पोलिसांनी ती कागद घेतली, कागद घेतला, बॉडी पोस्टमॉर्टमला नेली. पोस्टमॉर्टम झाल्यावर बॉडी घरी दिली. अंतिम संस्कार त्या बॉडीवर त्या आरतीवर झालं. झाल्यानंतर तो आरतीचा नवरा बी खूप दुःखी असल्याचं नाटक करत होता आणि त्याचा आईवडील बी आणि हिची बी आईवडील खूप दुःखी होती आरतीची, की पोरीनं असं का केलं एवढ्याशा कमी वयात, एवढं कसलं तिला दुःख झालं होतं की तिनं आत्महत्या केली. आणि मग ती आत्महत्या नव्हती, ते खून होता. मग पोलिस खूप हुशार असते ते बघा. मग पोलिसांनी काय केलं, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये आलं होतं श्वास गुदमरून मृत्यू झाला. मग तुम्ही माणसाला फास घेतला, म्हणजे फास घेणं वेगळं, फास घेतल्यानंतर इथं इथल्या शरीराला शिर चिमती आणि श्वास गुदमरल्यामुळं नाकातनं हवा न गेल्यामुळं मृत्यू झाला. म्हणजे त्या पोरीला पोस्टमॉर्टममध्ये असं लिहिलं होतं की तिच्या तोंडावर काहीतरी दाबल्यामुळं नाकातोंडातनं श्वास गेल्या न गेल्यामुळं तिचा मृत्यू झाला. मग पोलिसांपुढं ही आत्महत्या नव्हती, पोलिसांपुढं एक खून होता आणि ते खून घरातूनच शोधून काढणं खूप अवघड होतं. म्हणजे घरातल्यांनी केलं आहे का बाहेरच्यांनी केलं आहे. मग तो कागद जो सापडला त्या कागदाची आणि तिच्या आरतीच्या माहेरी जाऊन त्या पोलिसांनी आरतीची हँडरायटिंग म्हणजे हस्ताक्षर घेतलं वहीतलं, आणि ते कागद जो सापडला होता आत्महत्या केल्या केल्याचा लिहिलेलं, ते मॅच केलं तर तिचं मॅच झालं नाही. मग सासरे येऊन सगळ्यांची हँडरायटिंग घेतली आणि नेलं पोलिसांनी. नेल्यानंतर तिच्याच नवऱ्याची हँडरायटिंग ते हस्ताक्षर जो कागद आरती शेजारी टेबलावर गावला होता की मी आत्महत्या करीत आहे त्याच्याशी मॅचिंग झाली. म्हणजे पोलिसांना पूर्ण संशय आला की हा खून तिच्या नवऱ्यानेच केलेला आहे. मग खून केला म्हणल्यावर कळल्यानंतर उचलला नवरा, नेला पोलीस स्टेशनमध्ये. असा रिपीट केला ना, असा हाणला का नाही टायरमध्ये टाकून बघा नडग्या हाणते पाठीमागच्या नडग्या हाणल्या का नाही दोन दोन तीन पोलिसांनी, निबार काटे असते त्यांच्यापासली, की तो कबूल झाला. तो डॉक्टर होता, आरतीचा नवरा डॉक्टर आताच नवीन झालेला होता. मग तो डॉक्टर कबूल झाला, होय मी माझ्या बायकोला मारलंय. मग त्यांनी जी स्टोरी सांगितली का मारलं ती तुम्हाला मी आता स्टोरी सांगते. तर तो म्हणला मी शाळा शिकत बारावी झाल्यानंतर डॉक्टरकीचा कोर्स घेतला बारावीच्या आधीच. त्या कोर्समध्ये शिकत शिकत जात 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 माझ्या आईवडिलांची एवढी ऐपत नव्हती की मला पैसे भराव भरायला. आणि डॉक्टरकीला तुम्हाला माहिती लय पैसे भरावं लागतात. पंधरा वीस लाख म्हणला माझ्या आईवडिलांनी एका सावकाराकडून आमच्या गावातल्या घेतलं. मग सावकाराकडून गावातल्या पैसे घेतल्यानंतर त्या पैशाला दहा रुपये टक्क्यांनी व्याज होतं बघा. मग त्या वीस लाखाचं तीस लाख झालं, पस्तीस लाख झालं, असं पैसे वाढत चाललं. आणि मग माझी डॉक्टरकी कंप्लीट झाली, त्याला डॉक्टरचं लायसन मिळालं. लायसन मिळाल्यानंतर तो सावकार सारखा पैशाला आईवडिलांना त्रास द्यायला लागला, पैसे द्या माझं, पैसे द्या. एवढं मिडल क्लासचं आर्थिक उत्पन्न नसतं, ती मा त्यांचं शेत होतं, पण म्हणायची हळूहळू येईल तसं टप्प्याने आम्ही पैसे देतो. पण तो सावकार काय ऐकत नव्हता, तो ब्लॅकमेल करायचा, पैसे द्या नाहीतर रान लिहून द्या, पैसे द्या नाहीतर जमीन द्या. त्यांना काय जमीन द्यायची नव्हती आईवडिलांना डॉक्टरच्या. मग ते डॉक्टर झालेला त्या सावकाराला बी कळलं, गावात सगळीकडे पेढं वाटलं ही घरच्यांनी की माझा मुलगा डॉक्टर झाला, डॉक्टर झाला. आणि सावकाराला माहिती होतं डॉक्टरकीसाठीच पैसे आपल्याकडून घेतले ते तिथं त्याला डॉक्टरची फी भरायसाठी काय मग सावकाराची मुलगी आरती ही पण वयात आली होती आणि लग्नाला आली होती. मग ते पैशाच्या बदल्यात त्या डॉक्टर संग त्या घरच्यांना त्यांनी सावकाराने सांगितलं की तुमचं पैसे मी सगळं सोडून देतो, माझं पैसे बुडलं म्हणून सोडून देतो, तुम्ही मा तुमच्या डॉक्टरच्या डॉक्टरला माझी मुलगी आरती संग लग्न करून द्या. त्यांनी बी मुलगी बघितली होती आणि चांगली मुलगी होती, संस्कारी होती, छान होती, देखणी बी होती. मग त्यांनी त्या पोराला सांगितलं की असं असं आपल्याला लग्न तुझं कर करायचं आणि सावकार कर म्हणतोय, आपलं पैसे बी वाचत्याला द्यायचं आणि जमीन बी राहीन, सगळंच होईन. ह्याला लग्न करायचं नव्हतं त्या आरतीसोबत. तो जो जिथं डॉक्टर शिकत होता तिथंच एक डॉक्टरीन होती, तिच्यासोबत त्याचं अफेअर चालू होतं. त्याची गर्लफ्रेंड होती, त्याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं त्या डॉक्टरला. शाळेतल्या मुली त्या कोर्साच्या तिथं होतं त्या मुलीसोबत लग्न त्याला करायचं होतं. पण घरच्यांचा दबाव आणि या सावकाराचा पैशाचा दबाव ह्याच्यामुळे तो काहीच बोलू शकला नाही. एकही शब्द न बोलता त्यांनी आरतीसोबत लग्न करायला तयार झाला. कारण त्याला माहीत होतं आपण जर आरतीसोबत लग्न नाही केलं तर हा सावकार आपल्या आईवडिलांना सुखाने जगून देणार नाही. मग त्याने आईवडिलांसाठी त्या आरतीसोबत लग्न केलं. आणि लग्न केल्यानंतर सुद्धा त्याने ते गर्लफ्रेंड सोडली नाही. तो तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिला, सारखं तिला फोन करायचा, तुझं सगळं लो तुझ्यासोबत लग्न करायचं आहे म्हणायचा. मग ते म्हणायचे तुझं तर आधी लग्न झालेलं, माझ्यासोबत कसं लग्न करणार? तर म्हणायचं मी तिला डिवोर्स देतो, मग आपण लग्न करू. पण त्याला डिवोर्स द्यायची त्याच्यात हिंमत नव्हती. जर त्या आरतीला आणि आरतीच्या वडिलांना जर ते म्हणलं असता की मला डिवोर्स द्या किंवा तू जा, तर त्याला लगेच तो ते पैसं पस्तीस लाख रुपये त्या आरतीच्या वडिलांच्या हातात द्यावं लागलं असतं. म्हणून त्याने असा प्लॅन केला कुणाचा की आत्महत्या करून मेली मग काय घ्यायचं, पैसा तर मागणं मागू शकला नसता बाप, आत्महत्या करून पोरगी मेली आणि हा बी वाचला असता. मग दुसरं लग्न त्या पोरीसंग त्यांनी त्याच्या गर्लफ्रेंडसोबत केलं असतं. म्हणून त्यांनी आणि मग पोलिस म्हणली जेव्हा तो खून झाला त्या रात्री आई वडील तुझी म्हणली तो दवाखान्यातच होता, तू कसं केलं? तर म्हणला मी संध्याकाळीच घरी फोन करून सांगितलं की आज इमर्जन्सी के हे आला, पेशंट आला, मी काय घरी जाऊ शकणार येऊ शकणार नाही, माझी काय वाट बघ नका जेवायला. मी म्हणला द हॉस्पिटलमध्ये जेवण केलं. तो दुसऱ्याच्या हॉस्पिटलमध्ये कामाला होता, तिथं त्याला हॉस्पिटल टाकायला स्वतःचा पैसा नव्हता बघा. ते दुसऱ्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून पगारी काय थोड्या पगारीवर तो तिथं काम करत होता. मग घरी सांगितलं की एक इमर्जन्सी पेशंट आले, मी काय येऊ शकणार नाही, तुम्ही जेवण करा आणि मी सकाळी येतो. मग रात्री सगळी न अकरा बाराच्या पुढं माहिती म्हणलं मला झोपते ती दहाच्या पुढं सगळी. अकरा वाजता मी घरी आलो, खिडकी वाजवली, आरतीनं खिडकी उघडली. तर ती म्हणली तुम्ही दरवाजातून काय आला नाही? तर मी म्हणलं की आई वडील खवळते, इतक्या उशिरा कशाला आला म्हणून. म्हणून म्हणला मी खिडकीतून प्रवेश आत केला, व फ्रेश होऊन आलो. आणि आल्यानंतर ती झोपाय झोपली की तिच्या तोंडावर म्हणला उशीनं पूर्णपणे उशी दाबून मी तिचा जीव घेतला, हातपाय खोडत होती वाढून. मग मी तिच्या तोंडावर उशी दाबली. जेव्हा कळालं ही जीव गेलाय तेव्हा तिला मी फॅनला एका दाव्याने म्हणजे दोरीनं लटकवली, जाड दोरी असते बघा, लटकवली आणि हळूच खिडकीतून बाहेर निघलो म्हणला. खिडकी लावली हाय अशी हळूच आणि घ निघून गेलो म्हणला हॉस्पिटलला. आणि सकाळ मग आईचा फोन आला की असं असं झालं आहे घरी, आरतीचं आरतीचा जीव गेलाय, आरतीनं आत्महत्या केली, ये लवकर. मग म्हणला मी इकडून पुन्हा सावाने आलो. तर झालं, पोलिसांनी कबुली घेतल्यानंतर अजून काही त्याच्यावर हे झालेलं नाही बघा, शिक्षा सुनावलेली नाही, त्यांचं चालू आहे केसीचं, पण होईल काहीतरी, त्याला जन्मठेप किंवा फाशी होईल. पण डॉक्टरने तसं करायला नव्हतं पाहिजे बघा. एकतर त्या पोरीसोबत लग्नच करायचं नव्हतं, त्या सावकाराला म्हणायचं असतं टप्प्याटप्प्याने कसं बी हो तुझा पैसा आम्ही देतो. आणि सावकाराची बी खूप मोठी चुकी होती बघा, त्यांनी त्या पैशाच्या बदल्यात स्वतःच्या पोरीचा व्यवहार त्या डॉक्टरसोबत केला. त्यात त्यांनी माणुसकी बघितली नाही, नातेच बघितलं नाही, किंवा त्या पो पोराचं आणि पोरीचं मन जुळतंय का ते बघितलं नाही. तर असं आधुनिक जगात खूप चाललं आहे बघा, फक्त पैशासाठी विवाह. आता हे विवाह पैशासाठीच लावला, प्रेम त्याच्यात एकामेकाशी विषय, आपुलकी, नाते त्यांना काहीसुद्धा घेणं देणं नव्हतं. सावकाराने तपला स्वार्थ साधला, डॉक्टरच्या आईवडिलांनी तपला स्वार्थ साधला, पैशासाठी पोराचं लग्न लावलं. ह्या दोघाच्या मध्ये ह्या मुलाच्या मनाची अवस्था आहे का नाही लग्न करायची, त्याला त्या पसंत आहे का नाही मुलगी, हे अजिबात बघितलेलं नाही. त्यामुळं लग्न जमवताना किंवा स्वार्थासाठी, कुठल्या पैशासाठी, कुठल्या नात्यासाठी लग्न जमवू नका. त्या मुलाचं आणि मुलीचं मन जुळतं आहे का नाही बघा. एकदा त्या मुलाला जे ज्याचं लग्न जमवायचं आहे त्याला किंवा जिचं लग्न जमवायचं आहे तिला एकदा प्रेमाने विचारा, तुला हा पसंत आहे का किंवा तुला ही पसंत आहे का. त्यामुळं काही अशा विपरीत घटना घडायच्या ती घडायच्या नाही त्या बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करत जावा. लाईक लाईक नाही केल्यावर मला व्हिडिओ काढायला आनंद भेटत नाही बघा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.